नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी सातारा जिल्ह्यातून माण तालुक्यातून टाकेवाडी या गावातून आलेले आहे. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण दहिवडी या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर माझी डिग्रीचं शिक्षण R. Poddar Medical College Ayurveda, Worli, Mumbai इथून 2019 साली कंप्लीट झालं आहे आणि सध्या हा माझा MPSCचा तिसरा अटेम्प्ट आहे.
त्याच्या आधी काही तुम्हाला पोस्ट वगैरे मिळाली?
नाही सर.
अच्छा. प्रशासनात यावं असं का वाटतं तुम्हाला?
सर, प्रशासनाबद्दल मला डिग्रीमध्ये एक बराच स्पॅन असतो आमच्या, त्या काळात मला माहिती मिळाली आणि माझं इन्स्पिरेशन माझ्या घरातूनच होतं. म्हणजे माझ्या भावाचं सिलेक्शन झालेलं, तिथून मला MPSC बद्दल माहिती मिळाली. तिथून मी बुक्स वगैरे रीड करायला सुरुवात झाल्यानंतर मला आवड निर्माण झाली आणि मग या क्षेत्रात
आवड म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? प्रशासनाची आवड, तुम्ही प्रशासनात काम केले का?
नाही सर, पण जे भावाचं वर्क वगैरे जे आहे रिलेटेड, डिपार्टमेंट रिलेटेड, ते पाहून प्रशासनाबद्दल माहिती मिळाली आणि नंतर मग मी पण या क्षेत्रात प्रवेश करायचं ठरवलं.
खाजगी का नाही किंवा प्रॅक्टिस का नाही?
एक म्हणजे मी मेडिकल ग्रॅज्युएट आहे, तर एक हेल्थ रिलेटेड जे प्रॉब्लेम्स असतात ते पेशंटमध्ये पाहते. तर बाकी जे आहेत हेल्थ म्हणजे प्रिव्हेंटिव्ह लेवलवरचे जे हेल्थशी रिलेटेड जे इतर आस्पेक्ट आहेत, स्वच्छता असेल, बाकी सॅनिटेशन असेल, पाणी, ज्याच्यातून रोग स्प्रेड होतात, त्या संबंधित मला उपाययोजना आणि अंमलबजावणी करायला इकडे प्रशासनात संधी मिळेल.
आयुर्वेद हे मॉडर्न सायन्स आहे का?
सर, दोन्हींचं सध्या जे शिकवलं जातं त्याच्यामध्ये दोन्हींचं म्हणजे मॉडर्न आणि आयुर्वेदिक शास्त्र हे दोन्ही मिळून शिकवलं जातं.
म्हणजे आयुर्वेद मॉडर्न नाही?
नाही सर, शास्त्र आहे.
ओके, पण त्याला मग मॉडर्न सायन्स बनवता येईल?
सर, जर म्हणजे ज्या रिसेंट डेव्हलपमेंट्स वगैरे होत आहेत तर ते थोडं मॉडर्न रीतीने डेव्हलप होत आहे सध्या.
काही नवीन थिअरीज किंवा नवीन आयडिया शोधून काढतात आयुर्वेदामध्ये?
जे चिकित्साच्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये काही उपकरणं लागतात वगैरे, त्याच्यामध्ये आता डेव्हलपमेंट सुरू आहे.
ते उपकरण तर ठीक आहे.
किंवा जे काढे वगैरे आहेत आयुर्वेदात सांगितलेले, तर त्याच्यामध्ये पण डेव्हलपमेंट होऊन आता याचं जे वटी जे फॉर्म आहे ते आलं आहे. म्हणजे लोकांना पथ्य पालन करणं अवघड जातं, तर ते थोडं सोपं बनवण्यासाठी आता टेक्नॉलॉजीचा यूज होऊन तेच सेम इन्ग्रेडियंट घेऊन पुढं त्याचे फॉर्म्युलेशन्स त्या पद्धतीत बनवले जातात, जेणेकरून त्यांना सुकर होईल म्हणजे घ्यायला.
त्रिगुण सिद्धांत लागू होतो आयुर्वेदाला अजून?
Yes sir.
पण त्रिगुण सिद्धांत हा बाकी म्हणजे समजा बऱ्याचशा गोष्टींना, समजा कॅन्सर आहे तर त्याला लागू होतो का?
हो सर.
कसं काय?
सर, कॅन्सरमध्ये मुळात जे रस, रक्त आणि मांस या तीन धातूंची दृष्टी असते, तर तिथे तो त्रिगुण सिद्धांत लागू होतो.
नाही, म्हणजे कॅन्सरला कसले उपाययोजना करतायत? त्रिगुण सिद्धांत, त्रिगुणांचा समतोल करून आपण उपचार करतो आयुर्वेदामध्ये, पण कॅन्सरला कसं उपचार करायचा त्याच्याने?
सर, रस आणि रक्त जर त्या व्यक्तीचं व्यवस्थित बनलं, ते धातू जर पुढे बनले तर पुढचे जे धातू बनणार आहेत मेदपर्यंतचे किंवा अस्थिपर्यंतचे ते सगळे प्रॉपर बनतात.
अच्छा, म्हणजे कॅन्सर उपचार करता येतात.
एकदम म्हणजे हे नाहीये की क्युअर होऊ शकतो, पण एक प्रिव्हेंटिव्ह लेवलवरती आणि ते एक रोग म्हणजे काय त्याचं स्प्रेड व्हायला आटोक्यात ठेवण्यासाठी मदत होते.
ठीक, मग समजा एखादा कॅन्सर पेशंट आहे त्याला हक्काने म्हणजे आयुर्वेदाकडे पाठवलं पाहिजे?
नाही सर, म्हणजे तेवढी ही नाहीये, पण एक तुमची हेल्थ सांभाळून त्याचा एक स्पॅन वाढवू शकतो तुमचा जो लाईफचा आहे कॅन्सर सोबत जगताना.
म्हणजे ॲलोपॅथी सह की ॲलोपॅथी शिवाय?
ॲलोपॅथीसह.
सह. ठीक.
हेडलाईन, न्यूजपेपरची हेडलाईन.
सर, आज मणिपूरमध्ये हिंसाचार परत अनेक जण ठार झाले अशी बातमी.
काय कारण?
तिथे दोन म्हणजे ज्या कुकी आणि मैतेई अशा दोन आदिवासी जाती आहेत, त्यांच्यामध्ये ते एक कुकी समाज आहे तो हिली एरियाजमध्ये राहतो आणि मैतेई हे प्लेन एरियाजमध्ये राहतात. तर कुकी समाजाला ऑलरेडी आरक्षण दिलेलं आहे आणि मैतेईंनी ते डिमांड केली आहे, त्यामुळे त्या दोन वर्गांमध्ये संघर्ष चालू आहे. आरक्षण न देण्याबाबत कुकी संघाचं असं मत आहे की त्यांना नाही मिळालं पाहिजे, कारण ते त्यांच्या अधिकारांवरती हनन होईल.
कुणाचं म्हणणं बरोबर आहे?
तर ते त्या तिथल्या आदिवासींच्या जे डेव्हलपमेंट झालेली नाहीये, तर कुकी समाज त्या बाबतीत हे ठरतो, म्हणजे योग्य ठरतो आणि त्यांना त्या साच्यात बसवलेलं आहे. पण मैतेईंची अशी मागणी आहे की त्यांनाही ते आरक्षण दिलं, तर ते आरक्षणाचं प्रमाण आणि त्यांची डेव्हलपमेंट रिलेटेड बघून मग त्या कास्टमध्ये कोणाला घ्यायचं नाही ते सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट यांनी ठरवलं.
गव्हर्नमेंटची काय भूमिका आहे त्याबाबत?
पीससाठी प्रयत्न चालू आहेत सध्या, दोन्ही गटांमध्ये बोलणी वगैरे होतील या लेवलवरती असं म्हणजे गव्हर्नमेंटने हे केलेलं
भारतामध्ये कोणत्या टाईपची लोकशाही आहे?
आहे. सर, आपल्याकडे democratic
Due process of law हे ऐकले का? आणि एक त्याच्यासोबतच एक फ्रेज असते, procedure Establishment.
procedure established by all.
काय फरक आहे?
Sir, due process of law याच्यामध्ये जे कायद्याप्रमाणे म्हणजे कायद्यात जे आहे त्या म्हणजे व्यक्तींच्या अधिकारांना त्यांनी हे दिलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आणि प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ, तर प्रोसिजरनुसार म्हणजे रूलनुसार जे जसं चालेल ते त्याच्यानुसार.
काही महिला स्पेसिफिक मूलभूत अधिकार आहेत का आपल्याकडे?
हो सर,
ते
आर्टिकल 14 रिलेटेड, सॉरी, 15(4) मध्ये महिला आणि बालकासंदर्भात तरतुदी करू शकतो असं प्रावधान आहे. 23 मध्ये एन्फोर्स लेबर रिलेटेड आहे, रिलेटेड आणि एक त्यांचा अनैतिक व्यापार वगैरे रिलेटेड.
धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ काय?
सेक्युलरिझम म्हणजे धर्मनिरपेक्षता ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही प्रकारची असू शकते. आपण आपलं हे ते पॉझिटिव्ह सेक्युलरिझम आहे भारताचं.
म्हणजे काय?
म्हणजे आपण सर्व धर्मांना समान वागणूक देतो. कोणत्याही धर्माबद्दल ज्या तरतुदी करतो ते सर्वांसाठी समान असतात आणि सेम एड असतो जो गव्हर्नमेंटचा.
वाढवण बंदरात काय झालं?
तर सध्या म्हणजे ते बांधकाम रिलेटेड इश्यू म्हणजे ते प्रिस्क्राईब केलेलं आहे आणि त्याबद्दल तिथले जे लोकल स्थानिक लोक आहेत, मच्छीमार वगैरे, ते विरोध करत आहेत.
<clears throat> Satara जिल्हा जो आहे त्याच्या मुख्य समस्या काय?
सर, एक पहिले तर टुरिझम सेक्टरमध्ये तिथं खूप वाव आहे, त्या प्रमाणात ते डेव्हलप नाही झालेलं. महाबळेश्वर, पाचगणी आणि कास सारखी तिथे म्हणजे महाराष्ट्रातील फेमस ठिकाण आहे, पण त्या प्रमाणात तिथं टुरिझमसाठी तेवढं डेव्हलप नाही झालेलं. अजून औद्योगिक जे MIDC वगैरे असतात किंवा औद्योगिकरण ते झालं नाहीये त्या प्रमाणात आणि तिथून बऱ्याच प्रमाणात रोजगारासाठी स्थलांतर शेजारच्या पुणे शहरात वगैरे किंवा मुंबई शहरात होतं. अजून एक रिजनल इम्बॅलन्स आहे, म्हणजे पाऊस पश्चिम भागात पाऊस पडतो पण पूर्व भागात दुष्काळी प्रदेश आहे.
मांडेशी महिला बँक आहे ती कसली प्रसिद्ध आहे, तिचं काय वैशिष्ट्य आहे?
सर, तिथे ज्या स्थानिक म्हणजे गरीब महिला आहेत त्यांना जर कोणता व्यवसाय स्टार्टअप वगैरे सुरू करायचा असेल तर तिथे कमी व्याजदराने कर्ज मिळतं.
मग ते काय SHG आहे काय नक्की ते?
SHG आहे सर. आणि
म्हणजे स्वतः SHG Mandeshi महिला बँक.
बँक आहे ती सपोर्ट करते जिथे त्यांना कर्ज वगैरे कमी कमी रेटने मिळतं.
अच्छा, पण मग तरी त्यांचं वैशिष्ट्य समजा असे तर भरपूर आपल्याकडे इन्स्टिट्यूशन आहे, मग ही जास्त प्रसिद्ध आहे कशासाठी?
Yes sir. पण तिथे ज्या अशिक्षित महिला आहेत त्यांनाही ते अकाउंट काढून ते उद्योग सुरू करण्यासाठी गाईड वगैरे केलं जातं.
नाही, पण हेच काम तर मोहम्मद युनुस यांनी केलं बांगलादेशामध्ये, जे आज आता पंतप्रधान आहेत.
Yes sir.
मग त्यात अशिक्षित किंवा गरीब अशाच लोकांनाच टार्गेट करणं अपेक्षित आहे ना.
हो सर.
SHG म्हणजे त्याचं टार्गेट आहे गरीबातला गरीब.
Yes sir.
मग त्यात काही म्हणजे वेगळं पण असं नाही. म्हणजे मांडीची महिला बँकेने जे केलं ते नॉर्मल.
सर, तिथे विना तारण कर्ज उपलब्ध करून दिलं जातं.
मग ग्रामीण बँकेच्या ह्याच्यात तेच लॉजिक आहे, विना तारणच असतं, कारण बघतात, तारण बघत नाही. त्या पलीकडे जाऊन तरी काही केलंय का?
एवढं माहिती चेतना सिन्हा म्हणून आहेत मॅडम.
कोणी कोणी स्थापन केली बँक? कोणी कोणी?
चेतना सिन्हा.
अच्छा, बरोबर. या भागामध्ये पाणी पुरवठ्यासाठी काय करते?
सर, जे पावसाचं पाणी आहे, म्हणजे मुळात पाऊस तिथे कमी पडतो, तर पावसाच्या पाण्यात अडवणूक करण्यासाठी एक चर किंवा बंधारे आणि तलाव व्यवस्था आहे तिथे.
असा कुठला प्रकल्प आहे?
हो, आंधळी मध्यम प्रकल्प आहे, म्हसवडला आहे, नेर तलाव आहे, असे बरेच ठिकाणी तलाव आहेत आणि बंधारा सध्या पाणी फाउंडेशनचं वर्क झाल्यानंतर ठिकठिकाणी बंधारे पण बांधले जातात.
कुठले? अच्छा,
आणि एक लिफ्ट इरिगेशन प्रोजेक्ट सध्या म्हणजे सुरू आहे. लास्ट इयरच त्याचं हे झालं प्रकल्पाचं. तर ते कृष्णा नदीचं पाणी लिफ्ट इरिगेशनने इकडे नेर तलावात सोडून मग आंधळी धरणात सोडून ते पुन्हा माणगंगा नदीतून पुरवलं.
मग सुटलं पाणी काही प्रमाणात ते प्रश्न सुटलाय का पाण्याचा की नाही?
काही प्रमाणात सुटला.
ते पण सुटलाय.
ज्यावेळेस उन्हाळ्याच्या महिन्यात असतात त्या काळात हेल्प होते ते.
पाणी पंचायतचं काही काम आहे तिकडे? पाणी फाउंडेशनचं आहे.
हो सर.
आणि सरकारचं?
सरकारच्या योजना आहेत, मागील त्याला शेततळे आहे, जलशिवार योजना आहे.
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
सर, मला जे माझं वर्क असेल ते वर्क रिलेटेड जे सॅटिस्फॅक्शन आहे ते पाहिजे. फॅमिली आणि इतर ज्या आरोग्य वगैरे गोष्टी त्या व्यवस्थित ठेवून प्रशासनात मला सगळ्यांना इन्क्लुझिव्ह किंवा एक सस्टेनेबल पद्धतीनं डेव्हलपमेंट करून त्यांचा म्हणजे विकास साधायचा आहे.
अच्छा, आता विकास करायचा म्हणजे नक्की काय करायचं?
सर, जे शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची पोहोच आहे ग्रामीण भागात किंवा जे बेनिफिशरी आहेत, लाभार्थी आहेत त्यांना.
मुळात काय ना की लोकांचं सक्षमीकरण केलं तर त्यांना योजनाची गरज नाही ना. समजा आपण हे देतोय, उदाहरण घ्यायचं नमो किसान सन्मान योजना, 6,000 रुपये देतोय का? ते गरीब आहेत, तरी गरिबीच नाही ठेवलं आपण त्यांना, त्यांना चांगलं उत्पन्न मिळवून दिलं तर त्यांना त्या सुविधेची गरज आहे का?
नाही सर, त्यासाठी सक्षमीकरण, कौशल्य विकास इत्यादी गोष्टींची.
मग सक्षमीकरणावर भर दिला पाहिजे की योजनांवर?
सर, सक्षमीकरणावरती.
मग नाही का, मग तुम्ही योजनांचं काय करणार? योजना बंद झाल्या पाहिजे तर ठेवलं पाहिजे.
पण सर, योजनांमधूनच ज्या काही तरतुदी आहेत तिथून लोकांचं सक्षमीकरण होतं.
तर तुम्ही नॉर्मल गव्हर्नमेंट बीट चालवा ना, गव्हर्नन्स करा, आपोआप मग या कुठल्या योजनाची गरज पडत नाही ना.
सर, पण त्या योजनांचं एक्झॅक्ट काही यूज होतोय आणि खरंच तो चेंज होतोय का ते पण पाहणं महत्वाचं.
काय होतं?
ते व्यवस्थित प्रमाणे अंमलबजावणी त्याची होतीये का? आणि जे
योजना आणायचीच नाही ना. जर नीट धोरणं ठरवली सरकारने आणि योग्य प्रकारे राबवली तर कुठे योजना काढाव्या लागतात, कारण गॅप पडतात, नीट कोणापर्यंत नीट पोहोचत नाहीत, ते काही लोकांपर्यंत काही पोहोचत नसतं, मग त्याचे असंतोष वाढू नये म्हणून शेवटी वेगळ्या योजना काढून त्यांना आपण काहीतरी मलमपट्टी केल्यासारखं, काही भेगा बुजल्यासारखं काहीतरी देत फिरतो. असं वाटत नाही का? त्यापेक्षा मग नीट धोरणं राबवली तर योजनाची गरजच नाही ना.
येस
कुठली योजना तुमची सर्वात आवडती राज्य सरकारची?
सर, महिलांसाठी जी उज्ज्वला स्कीम आहे ती
उज्ज्वला योजना काय त्याच्यामध्ये?
सिलेंडर पुरवलं जातं मोफत BPL फॅमिलीमध्ये महिलांच्या नावावर.
पण पुन्हा मग त्याचे हाच नियम लागू नाही का? त्यांच्यात ती सक्षमीकरणच झालं नाही, कारण ते स्वतः बाजारामध्ये सिलेंडर काय उपलब्ध, पण इतर ठिकाणी त्यांच्याकडे पैसे
येस सर, पण जे महिलांना प्रॉब्लेम होत होते, म्हणजे आमच्या इकडच्या भागात जे जळण वगैरे सहसा उपलब्ध नसतं आणि गॅस वापरल्यामुळं महिलांचे बरेचसे प्रॉब्लेम जे हेल्थ रिलेटेड असतील किंवा त्यांना जे महिलांना का ते दळण वगैरे वेचायला जायला लागत होतं, तर ते कमी झालं आहे आणि त्याच्यामुळे मग त्यांची हेल्थ, त्यांच्या मुलांची हेल्थ पण सुधारली आहे.
नाहीयेत. परत महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणात काय फरक आहे?
सर, सबलीकरण ही पहिली स्टेप आहे सक्षमीकरणाची. सबलीकरणमध्ये तिला म्हणजे महिलांना व्यवस्थित विकास करण्यासाठी त्यांना बाकी ठिकाणाहून म्हणजे हेल्प प्रोव्हाइड करणं, जसं की ज्या महिला पोलीस व्हॉलंटिअर आहेत किंवा उज्ज्वला स्कीम आहे, वन स्टॉप सेंटर वगैरे आहे, तिथून सुरक्षा प्रदान प्रदान करणं ते सबलीकरणामध्ये येतं. आणि एकदा त्यांचं सबलीकरण कंप्लीट झालं तर ते सक्षमीकरण म्हणजे त्यांना इतर पुढच्या लाईफमध्ये इक्वल फूटवरती आणण्यासाठी सक्षमीकरणमधून हेल्प होते.
उज्ज्वला योजना कशा येते? उज्ज्वला योजना
ऍसिड अटॅक रिलेटेड उज्ज्वला योजना सबलीकरणमध्ये येते.
सबलीकरण मध्ये लाडकी बहीण
येस. लाडकी बहीण सक्षमीकरण येते सर.
कसं काय?
जो त्यांच्या सुरक्षा किंवा इतर रिलेटेड ज्या बाबी आहेत त्याच्या पुढे जाऊन त्यांना जे एक डिसिजन मेकिंग रिलेटेड त्या पैशांचा कसा यूज वगैरे होईल लाडकी बहीणमध्ये जे भेटतात त्याचा.
पण नवऱ्याने घेतले 1500 रुपये. तर
सर, पण काही म्हणजे काही प्रमाणात असं होऊ शकतं, त्या रिलेटेड इतर तरतुदी करणं पण गरजेचं आहे की त्या कोणत्या म्हणजे त्याची कशी अंमलबजावणी होते ते पण पाहणं गरजेचं
तुमची काही हॉबी आहे?
आहे. योगा.
हो. तुम्हाला असं वाटतं का महाराष्ट्रात पुतळ्यांची संख्या आता पुरेशी झाली?
नाही सर, जसं वेगवेगळे समाजसुधारक आहेत, काही शहराच्या ठिकाणी किंवा चौकात वगैरे त्यांचे पुतळे आहेत, पण काही भागात असेही भाग आहेत जिथे नाही आहेत, मग तिथे ते लोक उभारू शकतात.
पुतळे उभारले पाहिजे.
उभारले म्हणजे जर म्हणजे पुतळ्यातून एक ऐतिहासिक म्हणजे शौर्य वगैरे प्रसारित होतं किंवा एक इन्स्पिरेशन मिळतं लोकांना.
पुस्तकात म्हणत नाही.
होतं सर.
कशाला प्राधान्य दिलं जातं? ग्रंथालय काढायचं तेवढा विषय त्या वर्गावर.
सर येस सर, पण एक पुतळ्यांप्रती जी लोकांची भावना असते किंवा ऐतिहासिक काय त्यांचं ते संस्कृती वगैरे असते त्या रिलेटेड ते करू शकतात. पण
होतं हे सगळं पुतळं.
सर काही प्रमाणात होतं.
अच्छा.